नमस्कार. नृत्य गीत रामायण पुष्प पहिले, ज्योतीने तेजाची आरती. फ्लॅशबॅक तंत्राचा वापर करून गदिमांनी गीत रामायण लिहिलंय. पहिलंच गीत अर्थातच सुपरहिट. लव आणि कुश दोघेही कुमार प्रत्यक्ष आपल्या पित्यापुढे प्रभू राम यांच्यापुढे रामायणाची कथा सादर करत आहेत. काय कल्पना आहे ना! गदिमांच्याच शब्दात प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट. आणि यामुळे साक्षात प्रभूचे लोचन पाणावले तर आपल्यासारख्या रसिक वाचक प्रेक्षकांचे नयन ओले होणारच ना. या पहिल्या गीतापासून सुरुवात होते आणि मग फ्लॅशबॅक तंत्रातून रामकथा उलगडत जाते. सिद्धहस्त लेखक गीतकार असले की काय घडू शकतं तर ते गीत रामायण. गीत रामायण म्हटलं की कायम एक चर्चा असते, कोण जास्त आवडतं किंवा कोण श्रेष्ठ, गदिमा की बाबूजी. यात माझं झुकतं माप हे शब्दांच्या बाजूने, त्यामुळे गदिमांकडे जातं. आणि मग लक्षात येतं की ते शब्द आपल्यापर्यंत नुसत्या कानात नाही तर पार हृदयापर्यंत पोचले ते बाबूजींच्या म्हणजेच सुधीर फडकेंच्या साध्या सरळ काळजाला भिडणाऱ्या चालींमुळे. संगीत, वाद्यमेळ, स्वर सगळंच दैवी. मग मीही आपला सगळ्यांप्रमाणे मान्य करतो की समसमा संयोग की जाहला. या गीतातील अजून एक आवडती ओळ म्हणजे माझी आवडती, ज्योतीने तेजाची आरती. श्रीराम म्हणजे मूल तेज, साक्षात तेज. पण लव आणि कुश ही त्यांचेच पुत्र, म्हणजे त्या तेजाचेच अंश. दोन तरुण तजेलदार ज्योती युवक त्या लखलखीत तेजाचं गुणगान करत आहेत. ज्योतीने तेजाची आरती. श्रीराम भक्तीच्या अशाच कोट्यावधी ज्योती भारतवर्षात प्रकट झाल्या आणि त्यामुळेच गतवर्षी अयोध्येत भव्य राम मंदिरात रामलल्ला विराजमान झाले. आजपासून रामनवमीपर्यंत गीत रामायणाच्या गीतांचा नृत्य आस्वाद घेऊया. श्रीराम. मिजो, गुढीपाडवा 2025. आजचा बोनस प्रथम गीत आणि प्रथम नृत्य अर्थातच स्वये श्री राम प्रभू ऐकती कुशलव रामायण गाती. मितिशा सादर करते आहे भरतनाट्यम शैलीत नृत्य या गीतावर. राम हा किती अनेक वेगवेगळ्या भावमुद्रांद्वारे तिने दाखवला आहे हे अवश्य बघूया. दशानन रावण, त्याचा वध करणारा कोदंडधारी असा तो श्रीराम मितिशाच्या देहबोलीतून, चेहऱ्यावरील भावविष्कारातून प्रकट होतोय. तिची वेशभूषा गीत रामायणावर नृत्यासाठी साजेशी आहे. दोन जागा मला खास आवडल्या. पहिली, सात स्वरांच्या सर्गामधुनी यावेळी, आणि अखेरीस संगमी श्रोते जननाहती यावेळी. बहारदार. पुढचे 8 दिवस आपण सर्वजणही नृत्य गीत रामायणात न्हावून निघूया. विनंती, सर्व नृत्य संपूर्णपणे अवश्य बघा. नमस्कार.